तर हे पहा, आज आपण घेऊन आलेलो आहोत थंडी स्पेशल अळीव लाडू. तर कुणी याला हलीम म्हणतं किंवा अळीव. तर करायलाही अगदी सोपी आणि खायलाही तेवढीच पौष्टिक अशी अळीव लाडूची रेसिपी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्याचबरोबर व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब देखील करायचा आहे. चला तर मग आपण इथे साहित्य पाहूया. तर त्यासाठी मी इथे अर्धा कप एवढं अळीव घेतलेलं आहे. वजनी प्रमाण पाहाल तर अगदी शंभर ग्रॅम असं अळीव आहे. तर मी हे छान असं निवडून वगैरे घेतलेलं आहे किंवा थोडंसं मोठ्या ताटामध्ये टाकून फाकडून वगैरे घ्यायचं आहे. अगदी स्वच्छ करून घ्यायचं, पाण्यामध्ये वगैरे टाकायचं नाही. तर मी हे इथे स्वच्छ करून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर मी इथे अर्धा कपासाठी एक कप असं दूध ॲड करून घेतलेलं आहे. तुम्ही हवं तर इथे नॉर्मल पाणी किंवा मग तुम्ही इथे नारळाचं पाणीही वापरू शकता. पण अगदी एक अर्धा कप जर अळीव असेल तर एक कप जे काही घेणार असाल पाणी किंवा दूध ते इथे वापरायचं आहे. त्यानंतर आपण हे छान असं मिक्स करून घेऊया. तर हे पहा, अळीव इथे मी छान मिक्स केलेलं आहे. आपण हे झाकून अगदी अर्धा ते एक तास बाजूला ठेवणार आहोत. तर मी हे अळीव छान मिक्स केल्यानंतर एक तास बाजूला ठेवणार आहे. तर तुम्ही पाहू शकता एक तासानंतर अशा प्रकारे याचा लगदा तयार झालेला आहे. अळीव थोडंसं चिकट असतं त्यामुळे अशा प्रकारे याचा लगदा तयार होतो. आपण हा लगदा पूर्णपणे काढून घेऊया. हे एकदम असा सुट्ट सुट्ट होत नाही. अशाच प्रकारे फक्त थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी मी इथे एवढं साहित्य घेतलेलं आहे. तर मी हे साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तर मी इथे गॅसवर कढाई ठेवून घेतलेली आहे आणि त्यामध्ये एक मोठा चमचा तूप ॲड करून घ्यायचं. तर तूप ॲड करून घेतल्यामुळे आपल्या लाडूचा छान असा सुवासही येतो आणि खायलाही अगदी टेस्टी लागतात. तर आपण हे तूप छान असं पूर्ण कढाईला लावून घेऊया. त्यानंतर आपण इथे हे पूर्ण अळीव यामध्ये टाकून घेऊया. तर अळीव आपल्याला परतायचं वगैरे नाही. त्यानंतर आपण लगेच इथे आपला ओल्या नारळाचा बुरादा मी इथे करून घेतलेला आहे, तो ॲड करून घेत आहे. तर मी इथे दोन वाट्या असं ओलं नारळ खोवून घेतलेलं आहे. त्यानंतर मी इथे दीड वाटी एवढा गूळ घेतलेला आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे कमी किंवा जास्त गूळ वापरू शकता. त्यानंतर दहा ते बारा बदाम आणि अगदी चार ते पाच असे मी इथे काजू थोडेसे कुटून घेतलेले आहेत, ते ॲड करून घेतलेले आहेत. तर मी इथे सर्व जिन्नस ॲड करत होते तोपर्यंत मी गॅस अगदी लो टू मीडियम ठेवलेला होता आणि आपण इथे गॅस लो टू मीडियमच ठेवायचा आहे. त्यानंतर मी हे सर्व साहित्य अगदी छान असं मिक्स करून घेणार आहे, एकजीव असं करून घेणार आहे. तर सारखं असं मिक्स करत राहायचं आहे. तर ह्या जिन्नस खाली कढाईला बिलकुलही चिकटत नाहीत, जरी अळीव थोडंसं चिकट असलं तरीही. तर तुम्ही इथे गूळ थोडासा किसून घेऊ शकता, म्हणजे पटकन असा मेल्ट होतो. मी इथे थोडासा ठेचून घेतलेला आहे, त्यामुळे थोडासा वेळ लागतो, पण अगदीच दहा ते बारा मिनिटांमध्ये हा गूळ छान असा मेल्ट होतो. तर आपण हा छान मिक्स करून घेऊया.
तर हे पहा, चार ते पाच मिनटामध्ये मी इथे सारखं असं मिक्स करून गूळ अगदी एकसारखा असा मेल्ट करून घेतलेला आहे. तर या सर्व जिन्नस मिक्स केल्यानंतर तुम्ही पाहू शकता खाली कढाईला बिलकुलही चिकटलेले नाहीत. भारीत भारी आपल्याला इथे दहा ते बारा मिनटं हे मिश्रण छान असं परतून घेण्यासाठी लागतात. तर छान मिक्स झाल्यानंतर आपण यावर अगदी दोन मिनटं झाकण ठेवून देऊया.
तर दोन मिनिटानंतर आपण मिश्रण पाहूया. तर छान असं सेट झालेलं आहे. आपण हे छान पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. तर मिक्स केल्यानंतर खूप जास्त वेळ परतवायचं नाही. खूप जास्त वेळ परतवलं तर आपला गूळ हा पाकाच्या कन्सिस्टन्सीमध्ये जातो आणि लाडू कडक होतात. तर इथे अगदी छान असा याचा गोळा तयार व्हायला सुरुवात झाली की आपलं मिश्रण अगदी परफेक्ट झालेलं आहे असं समजायचं. त्यानंतर अगदी शेवटी मी इथे विलायची पावडर ॲड करून घेणार आहे. तुमच्याकडे जायफळ पावडर असेल तर तुम्ही तीही इथे ॲड करून घेऊ शकता. तर जेव्हा आपण विलायची किंवा जायफळ ॲड करतो त्यावेळेस गॅस बंद करायचा, म्हणजे त्याचा फ्लेवर असा टिकून राहतो. तर मी इथे विलायची छान मिक्स करून घेणार आहे. तर आपण हे मिश्रण थोडंसं असं नॉर्मल थंड झालं, हाताला सहन होईल इथपर्यंत थंड झालं की आपण याचे लाडू वळून घेऊया. तर आपलं इथे मिश्रण छान असं थंड झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता आणि खूप छान दिसतंही आहे. त्यानंतर अगदी थोडंसं असं गरम लागतं आहे हाताला, तोपर्यंत आपण याचे लाडू वळून घेऊया. तर लाडू अगदी एकसारखे यावे त्यासाठी मी इथे अगदी छोटासा असा बाऊल घेतलेला आहे. तुम्हाला हवं त्या आकारात तुम्ही इथे लाडू तयार करून घेऊ शकता. अशा प्रकारे आपण लाडू वळून घेतले तर अगदी एकसारखे असे येतात. तर आपण हे हातावर छान वळून घेऊया. तर हे पहा, आपला इथे अगदी गोल गरगरीत असा लाडू तयार झालेला आहे. हातावर अशा प्रकारे हलवल्यानंतर अगदी छान गोल शेप त्याला येतो. तर अशाच प्रकारे आपण इथे आणखी लाडू तयार करून घेऊ. तर हे पहा, मी इथे अशाच प्रकारे छान असे गोल गरगरीत असे लाडू तयार करून घेतलेले आहेत. तर तुम्ही ही रेसिपी घरी नक्की एकदा ट्राय करून पाहू शकता. आणि हिवाळा स्पेशल मी या अगोदरही यूट्यूबवर मेथीच्या लाडूचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तोही तुम्ही जाऊन पाहू शकता. तर तुम्हाला आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनही क्लिक करा, म्हणजे अशाच नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला मिळत राहतील. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.